जे सत्य नसतं ते खूपदा सुंदर भासतं. सत्य हे नेहमीच तथ्य असतं, म्हणून ते रुक्ष भासतं. हे जग विविध तथ्यांची गोळाबेरीज आहे. तथ्य सुंदर बिंदर नसतं, ते फक्त असतं. जग जसं आहे तसं समजावून घेणं ही मॅच्युरिटी. वाईट मित्रांपासून दूर राहणं चांगलं आहे, चांगल्या मित्रांच्या संगतीत राहणं योग्य आहे. पण स्वतः चांगला मित्र, तेज मित्र बनणं अधिक उत्तम आहे. आपल्या माणसाचं माणूस नेहमीच जादा कौतुक करतो, ते संपूर्ण खरं असत नाही. सुख भोगत असताना माणूस कधी एकटा नसतो. दुःख भोगत असताना गर्दीतसुद्धा एकटा असतो. ज्याला दुसऱ्याच्या पत्नीची आणि संपत्तीची लालसा नाही, ज्याला दुसऱ्याच्या प्रगतीचा आणि प्रसिद्धीचा हेवा वाटत नाही, ज्याला दुसऱ्यांशी नेहमी चांगलंच वागायला आवडतं, त्याच्याकडून मला संरक्षण हवं आहे. जो रघुकुल दीपक आहे आणि ज्याचे डोळे कमळदलाप्रमाणे आहेत, अशा त्याचे आशीर्वाद मला हवे आहेत. आपण आपल्या दुःखाची जबाबदारी स्वीकारतो तेव्हा इतरांविषयी तक्रार करणं बंद करतो. आपण स्वतःला दुःखी होऊ देतो, तर स्वतःला आनंदीही ठेवता यायला हवं. अशा प्रकारे एक प्रगल्भ समज जन्म घेते.